नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असा असलेला नायगावचा बैल बाजार आपल्यासाठी आज घेऊन आलेला आहे. मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी बैलांचा बाजार भरलेला आहे. तर मी आता या ठिकाणचा पूर्ण बैल बाजार आपल्याला दाखवत आहे. मित्रांनो, हे अशा पद्धतीनं नायगावचा बैल बाजार भरलेला आहे. या ठिकाणी बांडे बैल दिसत आहेत. दादा, दाताला कशा ते?
दादाला 8.
जुटलेत समजा. हां, जुटले जुटलेत. कोण्या गावचे तर?
ही कनाळीची.
कामाला पूर्ण धरलेले आहेत?
हा, पूर्ण काम. गाडीला लावा, कुठे लावा.
गाडीला झगडणार नाहीत?
अजिबात नाही.
बरं बरं, काय किंमत सांगायला?
त्याची 65,000 रुपये.
या जोडीचे?
जोडीची.
पायाला एकदम चांगले हात, शरीर बांधायला चांगले आहेत मित्र. शांत गरीब असलेले बैलजोड आहे. मामाला काही थोडं चांगल्या म्हणजे ते लंपीचा काही झालं काय थोडा आजार?
त्याला लंपीचा इफेक्ट आहे आता.
हां हां हां. काय सांगाल मला किंमत?
65,000.
हां बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल?
ओके.
धन्यवाद. मग येतो. या ठिकाणी अशा पद्धतीनं मामा, या देवणी गोरायचं कोण आहे मालक? अशा पद्धतीनं या ठिकाणी देवणी गोरे सुद्धा छोट्या मापामध्ये आलेले आहेत मित्रांनो. हे कोण या ठिकाणी मोठा शेवरबांडा सुद्धा जोड दिसत आहे मग मित्रांनो. चॅनल चॅनल मामा, या माहिती द्या. मोठे बैल दिसाले तुमचे. कोणा गावचे होत मामा? ढेमरी, बेंद्री बेंद्री. हा हा, बेंद्री बेंद्री. पायाला एकदम खडे हात बैल. उंचीला किती असतील मामा हे?
उंचीला 5 फूट असते.
5 फूट हात. हा, कधी जुटलेत बैल?
हे आता गेल साली जुटले.
गेल साली जुटले. सगळ्या कामाला धरलेत?
हो, सगळ्या कामाला.
बेंद्रीचे होत. काय किंमत सांगायला?
1 लाख सांगायला.
आता थोडं उसात सीझन चालू आलंय, उसाच्या बैलगाडीला चलायसारखे हात म्हणा बैल खात्रीने देसाल तर कोणी गेला तर गिरायक आलं तर?
हो, देता.
काय किंमत सांगायला मला?
1 लाख रुपये.
हां बरं, गिरायक चॅनलच्या माध्यमातून आलं तर जमून देसाल ना?
हो, देता.
होतील ना कमी जास्त?
हो, देता.
बघा, अशा पद्धतीचा मोठ्या मापाचा एकदम शांत गरीब आहात ना मामा?
कोणालाही धरून.
गाडीला झगडणार ना?
नाही नाही, काही नाही.
बर बर. मामा, हे कोणाचे होत हरणे? तुमचे होत? कोणा गावचे होत मामा? कवठा धानोरा. समोर आहे की बैल का आरडाला आहे? सोडला नाही कधी बाजारात आणला नव्हता का की? हा, बैल आरडाला आहे. पायाला एकदम खडे गोल खुरा असलेले जनावर, शिंगाला गोल, एकदम उंचीला सारखे असलेले, हरणे कलरमध्ये मजबूत असे रब्बीच्या सीझनला चलायसारखे बैल आहेत मामा. काय किंमत सांगायला? 90,000. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. हा, ठीक आहे. हे कोणाचे होत मामा बैल? कोणाचे होत? या समोर या.
In 200 meters, turn right onto Bel Bazaar Road.
माहिती द्या, चॅनलला टाकायला.
चॅनलला टाकतो तुमच्या बैलाजवळ. हां, कधी सुटलेत मामा?
बैल आता कवा जुटले तर बघा की त्याची वय माहीतच आहे की.
हा, आम्हाला तुम्ही सांगा ना, वापरलेले आहात ना तुम्ही.
कवा जुटलेले आहेत म्हणताना ते आता अर्धे झाले.
तसं राहणार ते तिकडे उभा टाका, इकडे 2 वर्ष झालं
अर्धे झालेले आहेत.
बर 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 गेल्या वर्षी सुटलेत म्हणा की काय.
म्हणा जोडून. हा,
हां, बर बर. कामाला सगळ्या धरलेत, शांत हात बैल,
हा, नंबर एक बैल,
शांत शांत, बिलकुल
भरोशाने द्यायसारखे आहात.
गरीब
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल.
बिलकुल.
बिलकुल.
हा, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
या म्हणा, या म्हणा नंबर
या इकडे या मग.
ये इकडे.
हा नंबर सांगा.
9960102245.
10 22 45. काय किंमत सांगायला?
तिचे
70.
70,000. बर बर. आलं गिरायक तर द्या जमून चॅनलच्या माध्यमातून. दादा, हे गोरे कोणाचे होत? या समोर माहिती द्या. आदत हात, आदत हात समोर आहे. कोण्या गावचे आहेत? हा, लाल कंधारमध्ये सारख्या मपाचे गोरे आहेत मित्र हो. चिमटीलेत काय? हा, आदत चिमटीलेत. कामाला धरलेले दिसालेत, खांदे मिंदे रुळलेले दिसालेत. गोरे एकदम शांत दिसालेत मामा. हा, खांदे बिंदे रुळलेले आहेत मित्रांनो. बघा हे का सारख्या मपाचे, पायाला उजव्या हात जनावर, उंचीला सारख्या, पाठीवर कुठं काय भवरा गोम बट्टा काहीच नाही. सगळं चांगला कार्यक्रम आहे याचा. मामा जरा जवळ उभा राहा. काय किंमत सांगायला? 75. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल, होतील कमी जास्त. धन्यवाद मामा. मामा, हे छोटे गोर कोणाचे होते? हे बघा, लहान लहान सुद्धा दूध पिते वासरं सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत मामा. गाय दिसाली माग कोणाचे? नाही का मालक नाही? ठीक आहे. हे कोणाचे होत?
आपले
आपले. काय किंमत सांगायला?
75,000.
75,000 सांगायला. दाताला जो आलेत काय? काही एखादी पाळले दात नाही? आदत हात. बर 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 बर. कामाला धरलेत काय?
नाही.
कामाला कोणत्याही धरले नाही. बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल. कोणत्या गावच्यात?
हिप्परगामाळ.
हिप्परगाव माळ. काय किंमत? 75 म्हणल्या का?
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9309016852.
16 8 52.
52.
ठीक आहे. हे तुमची गाय आहे?
ठीक आहे. हो.
बरं बरं बरं. गाय चांगली दिसाली. दूध किती देते मग? काढू देते की दूध?
हा, काढतो ते.
बरं, गाभण आहे?
गाभण आहे.
किती दिवसाची आहे गाभण?
गाभण 9 महिन्याची.
9 महिन्याची गाभण आहे. किती वेत आहे हिचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. बर बर बर. भरविले की गोर लावले?
भरलेले.
कोण्या गावची आहे?
हिप्परगा माळ.
हिप्परगा माळ ही जोडी आणि ही गाय हिप्परगा माळची आहे.
हो.
तुमचा नंबर एकच आहे का यांनी सांगितलेला?
नाही नाही नाही, माझा नंबर दुसरा आहे.
हा सांगा.
9405 3787 33.
9405 3787 33. ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल.
हा, देणार.
काय किंमत सांगायला?
35,000.
35,000. ठीक आहे, कमी जास्त होतील.
हो.
चालते. मित्रांनो, हे बघा, हे गिरायकाला बैल सोडून दाखवले जात आहेत. बैल एकदम चलायला बरे दिसालेत, उंचीला सारखे हात, हां जुटक दिसालेत बैल. हे काय तुमचे आहे? बर बर.
द्या की हो.
आपले.
फोटो द्या.
फोटो द्या.
समोर
चौकर माणसाला दिसता फोटो द्या.
उभं राहा, सगळेच उभं राहा. त्याला काय गाय गाभण आहे बा?
हा. हा, गाभण आहे.
किती किती महिन्याची गाभण आहे?
7 महिन्याची गाभण.
7 महिन्याची गावरान गाय आहे मामा. लाल कंधारमध्ये पिवळा कलर आहे का तिला?
हा, पिवळा.
पिवळा कलर आहे. 7 महिन्याची गाभण आहे. दूध किती देते यावर?
हा, एक एक लिटर देते.
1-1 लिटर देते. काय किंमत सांगायला?
तिचे 35,000.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देसाल?
हो, देता की.
बरं, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
97 63 57 00 29.
हां. 63 57 00
डिस्काउंट किती आहे?
29.
डिस्काउंट डिस्काउंट.
29. हा, डिस्काउंट काही नाही आलं तर जमवून द्या गिरायकाला.
डिस्काउंट विचारा की हो.
नाही, ते देतात बरोबर जमून, त्याच्यावर भरोसा आहे गिरायकाचा. हे कोणाचे आहेत?
आपलेच होत बरं.
तुमचंच होय? तुम्ही व्यापारी हाव की शेतकरी आहे?
शेतकरी हा.
बरं बरं, सगळे जनावर आणला ऐकायला, गाय बैल होय. काय दाताला?
यानं दोन दात आहेत ना, चार दात.
हे दोन दात आहे, हे चार दात. कामाला धरलेत?
हा, धरले ते.
मान का हलवाले, मारते की उन्हामुळं कराले?
त्यांना उन्हानं खाजवा सव्वा.
बर बर, काय किंमत सांगल्या म्हणल्या?
याचे 90,000.
90,000. गिरायक आलं तर जमून देशाल?
हा, देता की.
मामा, ते चट्टे काय लंपी येऊन गेले काय?
ते काय केस बुद्धी आल त्या.
बर, हा, ते लंपीचाच प्रकार आहे समजा. जरी लंपी नसली तरी त्या प्रकारातून आहे समजा. ठीक आहे, चांगले आहेत जनावर तुमचे, द्या जमून. हा, कोणाचा आहे मग? या की या जवळ. कशात हो दादा दाताला हे?
हे दात लावले, हे दात लावलं नाही.
त्यानं दोन दात केले, हे दात लावलं नाही. हे जांभळ्या कलरमध्ये आहे, ते तांबड्या कलरमध्ये आहे. सारखा जोड लावला मामा, म्हणजे उंचीला. कामाला धरलेत? हा, कशा कशाला धरलेत?
पेरणी झाली, कोळपे झाले.
पेरणी कोळपीने केली समजा याच्यावर. चिमटीलेत काय?
मामा घरी बाई.
काय मामा फोनमध्ये व्यस्त आहेत मित्रांनो, नंतर भेटूत आपण. या ठिकाणी हे बघा, अशा पद्धतीचा बैल बाजार भरलेला आहे. या ठिकाणी तांबडे सुद्धा मोठे बैल आलेले आहेत मित्रांनो. मामा, ही जोड कोणाची आहे? तुमची आहे? उभं राहा जवळ. कशा आहेत दाताला?
6 दात, दोन दात.
मस्त सजून आणल्या पोळ्याच्या दिवशी सजिल्या आणि धुवून बिवून मस्त उग गोंडे मिंडे लावून चांगले बैल ठेवल्या. मामा, तयारी खुराक काय देता याला? खली आहे सरकीची पेंड खली मागली तरी ठेवता. चांगली काळजी घेता जनावरांची. मामा, तुम्ही कोणत्या गावचे आहेत? धानाचे. शिवसैनिक दिसाल्या. कोणाच्या? उद्धव ठाकरे साहेबाचे की एकनाथ साहेबाचे? उद्धव ठाकरे साहेबाचे. बरोबर. असो, काय किंमत सांगाल दादा?
1.40.
1,40,000. बरं बरं बरं. कामाला पूर्ण गॅरंटी. मारक्या झोल्या बारा बट्टा तुमचा. गिरायकाला तर जमून देसाल. हा, चला सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9765.
9765.
3663.
3663.
00.
00. धन्यवाद दादा. मामा, हे कोणाचे आहेत? बरं बरं, दाताला कसे आहेत? चार दात, दोन दात. काय किंमत सांगायला? 1,10,000 सांगायला.
कामाला धरलेले आहेत का?
कामाला धरले.
मित्रो, बहा असं सारख्या उंचीचा जोड आहे. कुठलाही बट्टा दिसना गेलाय त्याच्या पाठीवर. गोम बिम भोवरे काही नाही समजा. चांगली दिसायलेत जनावर. कोण चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7666. 997450.
997450. कोणतं गाव म्हणल्या?
कुपटी.
कुपटी. कुठे येते?
तालुका वसमत.
तालुका वसमत. हा बघा, नायगाव बाजारमध्ये प्रसिद्ध असल्यामुळं वसमतचे सुद्धा परभणी जिल्ह्यातून जनावरं आलेले आहेत. मित्र, किती जोड्या आल्या दादा वसमतून?
एकच आहे.
हे एकटी झाली. तुम्ही 12 मेस येता की पहिली बार आल्या?
पहिली बार.
पहिली बार आल्या. नायगावचा बाजार प्रसिद्ध असल्यामुळं आल्या.